बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा होण्यास सुरुवात. तुमच्या खात्यात आले की नाही? सध्या लाडक्या बहिणींच्या माध्यमातून महिलांना 2100 रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार हा मोठा प्रश्न उपस्थित केला जातोय. या संदर्भात मुख्यमंत्री फडणवीस यांनी नुकतेच मोठी माहिती दिली. त्यांनी सांगितले की एप्रिल महिन्यात सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात 2100चा हप्ता देण्याबाबत सरकारकडून निर्णय घेतला जाणार आहे. तर दुसरीकडे डिसेंबर महिन्याचा हप्ता लवकरात लवकर पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यासाठी सरकारकडून प्रयत्न सुरू आहेत. अशातच आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक मोठी कामाची बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेल्या आणि ज्या महिलांना मागच्या हप्त्याचे पैसे मिळालेले नाहीत अशा महिलांसाठी ही बातमी कामाची ठरणार आहे. अनेक महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले होते, पण त्यांना अजूनही पैसे मिळाले नाहीत. काही महिलांना 1-2 महिन्यांचेच पैसे मिळालेत. अशा सर्व महिला ज्यांचे या योजनेतील पैसे रखडले आहेत, अशा महिलांच्या खात्यात आता पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. शुक्रवारपासून ज्या महिलांचे पैसे रखडलेले होते त्यांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा करण्यास सुरुवात झाली आहे. मात्र डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये. तसेच 2100 रुपयांचा हप्ता देखील या वर्षी मिळण्याची शक्यता कमी आहे. पुढील वर्षापासून महिलांच्या खात्यात 1500 रुपयेऐवजी 2100 रुपये जमा होऊ शकतात. पण ही योजना कधीही बंद होणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.